तर आजचा जो आपला विषय आहे, मी माझ्या शेतात आलो होतो आणि इथं सगळ्यात पहिले मला थोडक्यात सांगा की आवाज व्यवस्थित येत आहे का, आणि ज्या ठिकाणी हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला होता त्या ठिकाणी आज आपण उभा आहोत आणि तुम्हाला मला ते दाखवायचं आहे की काय किती प्रमाणात आपण ते रिकवर करू शकलो आणि सोयाबीनची आता ही जी शेवटची अवस्था आहे या अवस्थेमध्ये आपण काय करू शकतो किंवा काय केलं पाहिजे हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर काही शेतकरी अजून लाईव्ह यायचे आहे, लाईव्ह आले असतील तर मला कळवा, ठीक आहे. पहा, या भागात हुमणी अळीचा प्रादुर्भाव होता, आज इथं काय कंडिशन आहे तुम्ही पाहू शकता, ठीक आहे. या भागात होता तो प्रादुर्भाव, काही मोजके आलेले आहे, बाकी पूर्ण सोयाबीन भरत आलेला आहे. तर हा तो भाग आहे जिथं हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला होता. तर याच ठिकाणी आपण सोयाबीनसाठी जे मेटारायझियमची ड्रिंचिंग केली होती, हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला होता म्हणून आज तुम्ही ती जागा पाहू शकता भरलेली आहे आणि काही फक्त असे एक दोन ठिकाणी असा आता राहिलेला आहे आणि तेवढं ते राहतेच. त्यानंतर आता झाडं पाहून घ्या माझ्या शेतातले काय कंडिशन आहे. फक्त इथं Agri Power सफलचा स्प्रे झालेला, सोयाबीन वाढ अशा पद्धतीचा आहे आणि याला शेंगा इतक्या मोठ्या प्रमाणात आहे, बारीक बारीक शेंगा तुम्हाला नसतील कदाचित, बारीक शेंगा खूप जास्त आहे, मोठ्या मोठ्या कमी आहे, बारीकचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे आणि काही एकट दुकट फुलं आहे, ठीक आहे. हो, दिसत नाही विकास भाऊ, बरोबर आहे. ते आता कसं असते, नेटवर्कचा इश्यू असतो आणि शेतात जेवढं नेटवर्क आहे तेवढंच आपण ते दाखवू शकतो, अशा पद्धतीचं ते आहे. त्यानंतरचा जो विषय होता की आपली जी कपाशी आहे, जिथं कपाशी आपली थांबली होती, वाढच नव्हती होत कपाशीची, त्या ठिकाणची कपाशी कशी आहे ते सुद्धा तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तसा मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि सुरुवातीपासून जे तिथे व्हिडिओ आहे की आपली जे ढकल पेरणी यंत्र आहे, ढकल पेरणी यंत्रानं पेरलं, त्यानंतर Agri Power अमृतचे 2 स्प्रे आणि सफलचा 1 स्प्रे, कारण 60 दिवसाचं पीक झालेलं आहे, 3 फवारणी तिथे झालेलं आहे. त्या ठिकाणचा कापूस तुम्हाला दाखवतो. सतत 1.5 महिना पाऊस इथं होता या भागात आणि कपाशी म्हणजे या गेल्या 10 दिवसापर्यंत कपाशी ही साधारण टीसभर आणि वर 4 बोटं पकडा, त्याच्यावर कपाशीची वाढ झाली नव्हती. आणि आता तिथं जे पिकाचा घेर आहे, या पिकाची जी वाढ झालेली आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे मला. तर ते तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीची घेर आणि वाढ पिकानं केलेली आहे ते, ज्या ठिकाणी आपण ते वापर केलेला औषधाचा. तर ही ती कपाशी आहे पहा, जिथं आता मी ते व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहो, उद्या किंवा परवा तो व्हिडिओ प्रसारित करतो मी. इथची जी कपाशी आहे ही अशी होती 10-12 दिवसाआधी, 10 ते 12 पकडा जास्तीत जास्त, आणि पाऊस सतत चालू होता. आतापर्यंत गेले 4 दिवस झाले फक्त उघडला आहे, ठीक आहे. अशा पद्धतीचा आपला कापूस पीक झालेला आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील माझे. आणि फक्त ज्या भागात आपण अमृतचा जे रिपीट स्प्रे झाला होता इथून तर साधारण त्या बोरीच्या जे दिसते तिथपर्यंत असा झालेला आहे आणि कुठपर्यंत झाला ते दाखवतो, म्हणजे कसा ओळखू येते ते भाग माझ्या शेतातलंच आहे हे. फक्त तिकडं आपण अमृतचा डेमो घेतला नव्हता, म्हणजे जे आपले बटईदार असतात त्यांना आपण दाखवतो ना तेव्हा या तासापर्यंत फक्त आपण अमृत मारलं होतं या तासापर्यंत. ठीक आहे. आणि इकडची कपाशी पहा किती लहान आहे, जिकडं आपण अमृत मारलं नाही, म्हणजे अमृतचा एक स्प्रे इकडे कमी झालेला आहे, त्यामुळे इकडची कपाशी किती लहान आहे आणि तिकडची कपाशी किती मोठी आहे पाहून घ्या तुम्ही, फरक तुम्हाला क्लिअर दिसेल. म्हणजे अमृतचा वापर आणि अमृतचा न वापर केलेले शेत एकच शेत, जमीन सारखी, खताचे डोस सारखे, ठीक आहे, डवरणी सारखी, वास्तविक पाहता इकडे निंदलेलं आहे, तिकडे तरी तुम्हाला तण दिसत होतं, इकडे पहा स्वच्छ आहे, तरीही परिस्थिती अशी आहे. ठीक आहे, तिकडे किती मोठा फरक आणि इथं किती मोठा फरक आहे. हे आहे अमृतचे रिझल्ट आहेत. ठीक आहे, आणि माझं घरचं शेतकऱ्यांना पाहायचं होतं त्यामुळं मी हे व्हिडिओ बनवत आहे. त्यानंतर काही प्रश्न जे आहेत, राम राम सचिन भाऊ म्हणते, दुर्गेश भाऊ चावरे म्हणतात, नागेश भाऊ ठेंगणे म्हणतात की भाऊ नॅनो DAP nano urea खरंच काम करते का, माहिती द्या. भाऊ मी व्हिडिओ टाकलेला नाही या विषयावर, काही DAP तरी काही ना काही काम करते, पण नॅनो युरिया तर काहीच नाही. दुर्गेश भाऊ चावरे म्हणते तुमच्या व्हॉट्सअपवर व्हिडिओ मेसेज टाकला तेवढा पाहून घ्या. दुर्गेश भाऊ नक्की तुमचा मेसेज पाहा तुम्ही. आता जिकडं अमृतचा स्प्रे झालेला आहे त्या तासातून आपण समोर जाऊ आणि काय फरक तुम्हाला वाटते या आणि त्या कपाशीमध्ये किती फरक वाटते ते पहा. इथून आहे तो पहा किती वाढलेली आहे. बस एवढा जो चौकोनी भाग आहे ना, एक बॉक्स असा तुम्हाला वाढलेला दिसते इथून एवढा असा, ठीक आहे, वाढलेला आहे, फांद्यासुद्धा जबरदस्त त्यांनी केलेले आहे. हे आहे अमृतचे रिझल्ट. आणि तणनाशकाचा शॉक बसला असो किंवा तुमची वाढ होत नसेल पिकाची, पीक घे करून नसेल राहिलं तर पहा हा बॉक्स आहे आणि हा बॉक्स कुठपर्यंत आहे ते दाखवतो की आपण चौकोनी बॉक्स कुठपर्यंत मारला. पहा इथून तर आपण जो वापर केलेला अमृतचा व साधारण इथपर्यंत आपण याचा वापर केला आणि इथं कपाशी पाहून घ्या किती लहान आहे. फरक तुमच्या लक्षात येईल, शुद्ध लक्षात येईल फरक. आणि आता इकडं पहा, एवढ्याच भागात आपण अमृतचा वापर केला होता, फक्त म्हणजे रिपीट स्प्रे झाला होता. आणि इकडे ज्यावेळेस बटेदाराच्या लक्षात आलं की औषध चांगलं आहे तर त्यावेळेस मग त्याने इकडे वापर केला, इकडे एकदा वापर झालेला आहे आणि वापर झाला त्यावेळेस कपाशी या हाईटची होती आणि ही कपाशी एकदमच लहान होती त्यावेळेस. ठीक आहे, तर असे काही असतात आयटम ज्याचा आपण वापर केला पाहिजे आणि बाजारातून आपण काहीतरी आणणारच आहोत, बरोबर आहे. तर एकदा भरोसा ठेवून, एकदा विश्वास करून आपण ते वापरून पाहिलं पाहिजे काय रिझल्ट येतात ते. विकास भाऊ कदम म्हणतात मला तिसरी फवारणी घ्यायची आहे, शेंगा चांगल्या लागल्या आहे, शेंगा चांगल्या व निब्बरसाठी औषध सांगा, अळी कोणती, अळी नाशक कोणतं घ्या. पहा शेंगा निब्बर लागण्यासाठी म्हणजे आकार वाढण्यासाठी काय घेतलं पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे बोरॉन 30 ग्राम, 0-0-50 100 ग्राम आणि Agri Power फॉर्म्युला 1 ज्याच्यामध्ये टोटल 12 घटक आहेत, तर Agri Power फॉर्म्युला 1 घ्यायचा आहे तुम्हाला साधारण 30 मिली, 25 ते 30 मिली. इतका दाणा मोठा होईल की ते म्हणजे तुम्हाला कदाचित अडचण जाऊ शकते त्या चाळणीतून पडायला, मशीनची जी चाळणी असते चाळणीतून ते औषध पडायला अडचण जाऊ शकते. इतका मोठा त्या दाण्याचा आकार होतो. ठीक आहे, तर ही आहे आपली कपाशी. आणि याच्यावर परत आपण 8-10 दिवसात परत एकदा भेटू याच ठिकाणी की काय कंडिशन इथली राहते. एक माझा प्रयोगही सुरू आहे, तो प्रयोगसुद्धा मी तुम्हाला दाखवेल की काय प्रयोग केलेला आहे. तो आत्ता नाही दाखवत, तो मी तुम्हाला नंतर दाखवेल, म्हणजे जे तुम्हाला पुढच्या वर्षी कामा येईल आणि त्याच्या उत्पादनात किती फरक जाणवते ते सुद्धा मी तुम्हाला त्या <coughs> व्हिडिओमध्ये दाखवेल. ठीक आहे, आता हे झालं कपाशीचं. काही सोयाबीनसुद्धा तुम्हाला दाखवतो. तूर शेंडे खुडणी बा, इथं शेंडे खुडली नाही आहे या तुरीची. ठीक आहे, हे तुरीचं तास आहे, 65 दिवसाचं हे पीक झालेलं आहे, तूर शेंडे खुडणी केलेली नाही आहे. आणि ज्या भागात तूर शेंडे खुडणी केलेली आहे तो भाग तुम्हाला दाखवतो की किती फरक आहे. हे ताससुद्धा खुडणी केलेली नाही आहे, परत या तासाची सुद्धा खुडणी नाही झालेली आहे, एकच खुडणी झालेली आहे. त्यामुळं पहिल्या खुडणीत एवढा विशेष फरक तुम्हाला दिसणार नाही, परंतु ज्यावेळेस दोन खुडण्या होते त्यावेळेस इतका मोठा फरक तुम्हाला दिसतो खुडणीमधला की खूपच मोठा फरक दिसतो. आता पहा, या तासाला खुडणी झाली आहे का? बहुतेक या तासापासून बहुतेक खुडणी झालेली आहे. ठीक आहे, हो, या तासापासून खुडणी झालेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता घेर आणि आकार, म्हणजे फक्त किती दिवसाचं पीक आहे, 65 दिवसाचं पीक आहे. अजून 2 खुडण्या होणे बाकी आहे. आणि घेर पाहू शकता पिकाचा. Agri Powerचे रिझल्ट खूप जबरदस्त आहे म्हणते Jeevan Bhau Jankar. Thank you sir, but सफलचे result म्हणावे तसे मिळाले नाही म्हणते. तर भाऊ कसं आहे, जमिनीत ओल किती आहे याच्यावर वगैरे ते डिपेंड करते, किंवा पाऊस लगेच आला होता का, कारण सफलचे रिझल्ट हे अमृतपेक्षाही सुंदर आहे. कारण आत्ताच मी एक शेतकऱ्याला बोललो तर पहा कसं असते, कृषी केंद्र चालक कधीच स्वतःहून औषध कोणत्या कंपनीचे ठेवत नाही. इकडं खुडणे झालेलं आहे तो भाग आहे हा. ठीक आहे, तर कृषी केंद्र चालक कधीच त्यांच्या मनानं औषध ठेवत नाही. आत्ताच माझे मित्र आहे सुदाम शिंदे म्हणून आहे औरंगाबाद जिल्ह्यातले, त्यांनी म्हणजे मला सफलच्या 2 पेटीची ऑर्डर दिली आहे. म्हणजे त्यांनी कृषी केंद्राला जाऊन सांगितलं की भाऊ काही करा पण हे औषध तुम्हाला ठेवावं लागते आणि एवढे खास याचे रिझल्ट आहे. तर त्यांनी ते औषध ठेवायला भाग पाडलं दुकानदाराला, आलं लक्षात. तर अशा पद्धतीचे रिझल्ट जर तुम्हालाही लागत असतील तर आता तुम्ही त्यासोबत DAP घेतलं का, कारण कसं आहे सफल ज्यावेळेस आपण टाकतो तर सफलसोबत तुम्हाला DAP टाकणं गरजेचं आहे, कारण सफल एवढ्या झपाट्यानं जमिनीतलं अन्नद्रव्य उचल करून देते पिकाला, खूप झपाट्यानं. आता हे आहे तूर शेंडे खुडणी केलेला भाग, पाहून घ्या तुम्ही. तूर शेंडे खुडणी एकदा झालेली आहे याची. झाडांची संख्या जरा जास्त झालेली आहे. मी बटेदाराला सांगितलं होतं की एका ठिकाणी बाबा 2 झाडं ठेव, 3 झाडं ठेव, तर त्याने 4 झाडं ठेवलेली आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता खाली 4 झाडं एका ठिकाणी ठेवलेली आहे, 4 किंवा 5 आहे, तर 4 मॅक्झिमम 4 आहे, 5 एखाद्याच ठिकाणी आहे. तर अशा पद्धतीची तूर आहे. आणि हे तणामुळे गेलेली तूर, जिथं तण खूप होतं आणि तणनाशक मारलं माणसानं, काही होऊ दिलं नाही व्यवस्थित. आणि हा सोयाबीन आहे मधात मुद्दामून टाकला आपण हे, तर हे सुद्धा सोयाबीन जोरदार आहे. याला विशेष म्हणजे फवारण्या नाही किंवा लक्ष नाही याच्याकडे, लक्ष त्या फक्त जिथं प्लेन सोयाबीन आहे तिथंच लक्ष आहे आपलं. तर मग भाऊ सोयाबीन टोकन काय म्हणजे सोयाबीनवर कोणते कीटकनाशक मारावे? रोशन भाऊ पाडधान्य म्हणतात. रोशन भाऊ, सोयाबीनवर जे तुम्हाला कीटकनाशक मारायचं आहे तर त्यामध्ये तुम्हाला आता अवस्था जी आहे सोयाबीनची पाहून घ्या, एकदा स्लोमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही जर अवस्था तुमच्या पिकाची असेल, ठीक आहे, पहा हे मागून लावलेलं सोयाबीन आहे, त्या सोयाबीनच्या तुलनेत 1-2 दिवसाचा फरक आहे, त्यामुळे शेंगासुद्धा इथं कमी आहे, त्या भागात खूप जास्त सोयाबीन शेंगा पकडल्या आहे आणि इथं चल्प जास्त आहे, म्हणजे शेंग्याच्या आधीची अवस्था जास्त आहे. ठीक आहे, तर अशा कंडिशनमध्ये जर असेल तर तुम्ही कीटकनाशकामध्ये कोराजन घेतलं पाहिजे, कारण आता अमावस्या आलेलीच आहे, या अमावस्येला कोराजन घ्या, त्यासोबत Agri Power फॉर्म्युला 1 घ्या, बोरॉन घ्या 30 ग्राम आणि 0050 हे घ्या 100 ग्राम. अशा पद्धतीचं तुम्ही नियोजन केलं पाहिजे. हे आमच्या शेजारी माझे चुलत भाऊ, त्यांचा प्लॉट आहे, डवरणीचा फेरा सुरू आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने त्यांचं शेत आहे. त्यांनासुद्धा मी सांगितलं दोनदा अमृत घेऊन जा, फवारून टाक, परंतु भाऊनं काही अजूनपर्यंत ऐकलेलं नाही आहे. ठीक आहे, तर आता जे काय प्रश्न आहे ते पाहून घेऊ एकदा. दुर्गेश भाऊ चालेल. सचिन भाऊ, अमोनियम सल्फेट कपाशीला किती दिवसा होईपर्यंत देऊ शकतो आपण? अमोनियम सल्फेट कधी पण देऊ शकतो भाऊ, त्याचा काही विषय नाही. तुम्ही शेवटच्या खताच्या डोसपर्यंत अमोनियम सल्फेटचा वापर करू शकता. त्यानंतर ह्युमिक ॲसिड चांगले आहे म्हणजे विकास भाऊ कदम, म्हणजे आमचे ह्युमिक ॲसिड चांगले आहे असं तुमचं म्हणणं आहे. रोशन भाऊ पाळदाने म्हणतात की शेंगा लागल्या आहे, सोयाबीनला प्रोपेक्स सुपर मारलं तर चालेल का आणि सोयाबीन 0005234 मारलं तर चालेल का? चालते रोशन भाऊ, पण चांगले रिझल्ट लागत असतील, दाना अत्यंत म्हणजे जबरदस्त भरला पाहिजे असं वाटत असेल, Agri Power फॉर्म्युला 1 ट्राय करून पहा. कुठलं तरी टॉनिक आपण घेणारच आहोत, तर Agri Power हे घेऊन पहा, फॉर्म्युला 1 बोरॉन आणि 0050 05234 सुद्धा चालते. अळीसाठी चांगला रिझल्ट देणारा औषध सांगा म्हणजे विकास भाऊ, तर कोराजन घ्या 5 मिली 15 लिटर पाण्यासाठी. आरव भाऊ बनकर म्हणतात भाऊ तूर खुडणी मशीन फक्त 10 मिनिटं चालले, काय करावे लागेल? आमचा जो कस्टमर केअर नंबर आहे त्यांच्याशी बोलून घ्या भाऊ. ठीक आहे, 9588618516 या नंबरला तुम्ही कॉल करून घ्या. गुडप्पा भाऊ आरवट म्हणतात सर औषध फवारणी 200 लिटर पाण्यात करावी का बादलीमध्ये? का बादलीमध्ये 10 तांबेमध्ये मिसळून फवारणी केली तर चालेल का? नाही, औषध फवारणी करतेच पहिले औषधाची कम्पॅटेबिलिटी समजली पाहिजे की कोणतं औषध कोणत्या औषधासोबत चालते हे पहिले समजून घ्या आणि त्यानंतरच मग ते मिसळायचं की नाही ते ठरवा. मिसळलं तरी कमीत कमी एका पंपासाठी 1 लिटर औषध घेतलं, 1 लिटर पाणी घेतलं पाहिजे.
दुर्गेश भाऊ चावरे म्हणतात धन्यवाद. मयूर पाटील म्हणतात दादा आज मी Agri Power सफलची फवारणी शेतात फवारणी सुरू आहे, आज व्हिडिओ टाकतो, नंतर 10 दिवसांनी परत व्हिडिओ टाकतो. धन्यवाद मयूर भाऊ. आणि आम्ही तुमच्या व्हिडिओची आवर्जून वाट पाहणार आहोत. आणि एकाच ठिकाणचा व्हिडिओ बनवा, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही आज व्हिडिओ बनवाल त्याच ठिकाणी 10 दिवसांना त्याच ठिकाणचा व्हिडिओ असला पाहिजे, नाही काय? म्हणजे नाही तर मग शेतकरी म्हणतात ऐकणार, म्हणजे व्हिडिओ पाहणारे म्हणतात पहिला व्हिडिओ दुसऱ्या शेतातला होता आणि दुसरा व्हिडिओ दुसऱ्या शेतातला होता असे म्हणतात ते. त्यामुळे एकाच ठिकाणचे काढा. आपण तो व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रभर दाखवू. रामकृष्ण भाऊ बडे म्हणतात की सर सरकी लाल पडली आहे, कोणते औषध शिंपावे? रामकृष्ण भाऊ मला कपाशीचे फोटो टाका, 100% 100% बिलकुल तुमचं पीक हिरवं पडेल आणि वाढसुद्धा होईल. परंतु मला फोटो लागेल, कारण कशा पद्धतीने लाल पडले ते मला पाहायचं आहे. तर नंबर आहे माझा 84 59 72 24 96. ज्याही शेतकऱ्यांना माझा नंबर माहीत नसेल त्यांनी नंबर लिहून घ्या, 84 59 72 24 96 हा माझा नंबर आहे. या नंबरला तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपवरती. विकास बुकत म्हणतात कोराजन डुप्लिकेट आले आहे असं म्हणत आहे. नाही, तसं काही नाही आहे, तुम्ही दुसऱ्या एखाद्या कंपनीचं घ्या, ठीक आहे. किंवा मग जर तुम्हाला चांगलं औषध लागत असेल तर टाकूमी नावाचं टाटा कंपनीचं चांगलं जबरदस्त रिझल्ट तुम्हाला येतील. कधीच तुम्ही वापरलं नसेल तर खूपच सुंदर रिझल्ट त्याचे येतात. त्यानंतर SK भाऊ म्हणतात 00 20 20 0 13 पोटॅश टाकलं तर चालेल काय? कोणत्या पिकाला टाकायचं ते मला थोडक्यात सांगा. रुपेश भाऊ लांडगे म्हणतात की दादा माझी कपाशीची खूप हाईट कमी आहे, काय फवारणी करू? रुपेश भाऊ कपाशी हाईट कमी आहे परंतु लाल वगैरे पडली नसेल तर एक साधं एक कीटकनाशक घ्या, तपूज सोबत कॅल्शियम नायट्रेट घ्या आणि Agri Power अमृतचा एकदा वापर करून पहा. आता ही जी कपाशी आहे ना पहा, ही कपाशी या हाईटची कपाशी गॅरंटी देऊन सांगतो, गॅरंटी देऊन 8 दिवसात या हाईटची बनते. पहा फरक किती आहे. ह्या जे दोन कपाशी तुम्हाला दिसत आहे ना, एवढा फरक तुम्हाला 8 ते 10 दिवसात जर नाही दिसला तर आपण औषधीचे पैसे वापस देऊ, ठीक आहे. एवढा फरक तुम्हाला 10 दिवसात दिसेल. तर म्हणजे एवढी गॅरंटी आहे आम्हाला त्या औषधावर, कारण बरेचसे आता जे लाईव्ह शेतकरी आहेत त्यांनी बऱ्यापैकी वापरलेला आहे, बऱ्याच जणांनी त्यांना माहीत आहे. त्यानंतर दुर्गेश भाऊ चावरे, सचिन भाऊ थोडक्यात सांगाल का अमोनियम सल्फेटचे कार्य? अमोनियम सल्फेट म्हणजे काय आहे, त्यामध्ये सल्फर हा घटक आहे आणि अमोनियम म्हणजे जे युरिया जे आपण देतो पिकाला, बस युरिया आणि याच्यात काही विशेष फरक नाही आहे. म्हणजे जे नत्र वाढ करणे, ठीक आहे, पिकाला नवीन शेंडा काढणे आणि पिकाला अन्नद्रव्य तयार करण्यास मदत करणे, हे 2-3 त्याचे कार्य आहे. गुड्डूभाऊ अरोटमध्ये सर कांद्यासाठी पण तणनाशक आहे का तुमच्याकडे? कांद्यासाठी आपल्याकडे तणनाशक नाही, पण बाजारात ऑक्झिफ्लुरोफेन नावाचं एक तणनाशक येते, खूपच सुंदर रिझल्ट त्याचे कांदा पिकासाठी येतात. रोशन भाऊ पाडधने म्हणतात भाऊ कपाशीवर येणाऱ्या अमावस्येला सफल सोबत कोणते कीटकनाशक मारू? त्यासोबत आता जर तुम्ही Agri Power नीम घेतलं नसेल तर तुम्ही त्याच्यासोबत एक प्रोफेनोफॉस किंवा सायपरमेथ्रिन या दोघांचा जो घटक असतो आपण प्रोपेक्स सुपर नावानं ओळखतो, ते 20 मिलीनं टाका, 20च्या वर टाकू नका कपाशी लहान असेल तर. ठीक आहे, चांगले रिझल्ट तुम्हाला दिसतील त्याचे, म्हणजे अळी तुम्हाला दिसणार नाही. तर विकास कदम म्हणतात टाटा टाकुमीमध्ये कोणते घटक आहे? फ्लुबेंडामाइड नावाचा घटक त्यामध्ये आहे. ठीक आहे, फ्लुबेंडामाइड जो फेममध्ये येत जाय, बाहेरच्या फेममध्ये तो घटक आहे. कपाशीला 20-20-0-13 आणि पोटॅश टाकलं तर चालेल का? बिलकुल टाकू शकता भाऊ, SK भाऊ, आणि सोबत युरिया टाका 20 किलो. SK भाऊ दुसरं खत कोणतं टाकू? तर 20 किलो टाका सोबत युरिया. आणि जर मला पिकाची अवस्था जर माहीत पडली असती, माझा नंबर मी दिलेला आहे, तर मी तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने सांगू शकतो की याच्यात आणखी काय टाकू शकतो. श्यामभाऊ राठोड म्हणतात सचिन भाऊ कपाशीचे पानं जाड होत आहे, काय करावे? तर मला कपाशीच्या पानाचा फोटो टाका, ठीक आहे, मी त्याच्यावरून सांगतो तुम्हाला की कशामुळे जाड झालेले आहे. ठीक आहे, तर मंडळी सगळ्या प्रश्नाचे उत्तर मी दिलेले आहे. काही तुमचे प्रश्न सुटले असतील तर मला कमेंट करा हा व्हिडिओ संपल्यानंतर. मयूर दादा म्हणतात की दादा कपाशीला खत दुसरे खत कोणते देऊ, 12-32-16 चालेल का? हो चालते, 12-32-16 चालते. तुमच्या कपाशीचं मला एकदा फोटो टाका मयूर दादा, आणि तुमच्याकडे कोणते खतं शिल्लक आहे ते सांगा, म्हणजे मी तुम्हाला निश्चित इथं वेगळी माहिती देऊ शकतो की आणखी काय आपण त्यात मिक्स करू शकतो. त्यानंतर एकदा नंबर सांगतो माझा सगळ्यांसाठी, लिहून घ्या शांततेत, सगळेजण पहा, नंबर सांगत आहो मी, सगळेजण लिहून घ्या. नंबर आहे 84 59 72 24 96. परत एकदा नंबर सांगतो, नंबर लिहून घ्या, मला व्हॉट्सअप करा. कॉल केल्यानंतरही मी म्हणजे उचलल्या जाईल किंवा नाही उचलल्या जाईल हे सांगू शकत नाही, कारण कंटिन्यू फोन सुरू असतात आणि मला बाकीचे सुद्धा म्हणजे शेतकरी आलेले आहे किंवा असं फील्डवर जाऊन व्हिडिओ बनवणे हे कामं असतात, त्यामुळे ते प्रत्येक वेळेस फोन उचलला जाईल असंच नाही, उचलतोच मी, परंतु बरेचदा फोन मिससुद्धा होऊ शकते. नंबर परत एकदा लिहून घ्या, 84 59 72 24 96, 96 84 59 72 24 96 हा माझा नंबर आहे. मला व्हॉट्सअप करा या नंबरवरती तुमचे फोटो आणि डिटेल प्रश्न. विनोद भाऊ राठोड म्हणतात भाऊ तूर वाढ कमी आहे काय टाकावे? त्याला युरिया टाकून द्या भाऊ, एकरी 10 किलो. सोयाबीनमध्ये असेल तर 20 किलो टाका, कापसामध्ये असेल तर 10 किलो टाका, 100% वाढ झालेली दिसेल. फवारणीमधून एक Agri Power अमृतचा स्प्रे तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीचे सगळ्यांचे प्रश्नाचे उत्तर मी दिलेले आहे. काही प्रश्न असतील आणि माहिती खूप छान दिली विकास भाऊ, धन्यवाद. आणि मला वाटते 28 लोक लाईव्ह आहे आणि लाईक फक्त 13 आहे, तर थोडंसं मन मोठं करा, आवडलं असेल सगळं तर प्रत्यक्ष व्हिडिओ आणि तुमच्या प्रत्यक्ष म्हणजे मी काय सांगत आहो, की कोणताच यूट्यूबर अजूनपर्यंत मी पाहिला नाही की लाईव्ह करते बा शेतीच्या बाबतीत, म्हणजे जे शेतीचे जे प्रकार, कारण शेती हा एवढा मोठा विषय आहे की याच्यावर लाईव्ह करणे आणि प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर देणे हे मोठं हिमतीचं काम आहे, सोपं नाही आहे शेतकऱ्याच्या प्रत्येक प्रश्न, कारण शेतीत हजारो प्रश्न, हजारो लाखो समस्या आहेत आणि तेवढ्या याचे प्रश्नाचे उत्तर देणं सोपी गोष्ट नाही आहे. लय मोठा कलेजा पाहिजे त्यासाठी. आणि एखादी गोष्ट जर त्याला माहीत नसेल, जो यूट्यूबर आहे, समजा मी आहे की आणखी कोणी आहे, त्याला खूप मोठा कलेजा पाहिजे की त्याला ते त्या प्रश्नाचं उत्तर देता नाही आलं तर त्यांना मोठ्या मनात सांगितलं पाहिजे की नाही भाऊ मला याच्यातलं विशेष माहीत नाही, मी माहिती करून सांगतो. याच्यासाठी खूप मोठं जिगर पाहिजे, कारण अशी गोष्ट सांगणे की बाबा मला याच्यात माहीत नाही, मी तुम्हाला माहिती करून सांगतो, हे गोष्ट सांगणे म्हणजे स्वतःचा कमीपणा आहे. तुमच्या लक्षात आलं का? आणि त्यामुळं लोक सबस्क्राईब कमी करू शकतात किंवा सबस्क्राईब करणार नाही चॅनलला किंवा आपल्या मनानं ऐकणार नाही असंही होऊ शकते. पण तरी मी त्या गोष्टीला घाबरत नाही. जी गोष्ट मला आली नाही ते मी क्लिअर सांगतो की मला हे येत नाही, त्यामुळे मी याची माहिती काढून सांगतो असं सांगत असतो. त्यामुळं सरळ हाताने तुम्ही लाईक करू शकता. आणि अगदी बरोबर आहे म्हणजे दुर्गेश भाऊ म्हणते, धन्यवाद दादा. रुपेश भाऊ लांडगे म्हणतात, एकरी एका एकरमध्ये येईल तुमचं औषध, किती मध्ये येईल तुमचं औषध? हां रुपेश भाऊ, आपले जे औषध आहे पहा, मी त्याच्यावर तसा एक डिटेल व्हिडिओज बनवलेला आहे, याचा डोस किती आणि याच्यामध्ये कोणते घटक आहे आणि पिकाच्या कोणत्या अवस्थेत मारलं पाहिजे, असा एक माझा व्हिडिओ आहे Agri Powerच्या सर्व औषधाविषयी संपूर्ण माहिती म्हणून. तरी सांगतो पहा, अमिनो सफल आणि अमृत हे 1000 रुपये लिटर आहे, 30 मिलीचा डोस आहे, सुंदर रिझल्ट याचे येतात, वेगवेगळ्या अवस्थेमध्ये हे मारायचे आहे. त्यानंतर तेजस आहे 1100 रुपये लिटर, तुफान आहे 1200 रुपये लिटर आणि Agri Power फॉर्म्युला 1 घटकही तसेच टाकलेले आहे. तर हे झालं संपूर्ण औषधांविषयी. पराठीची वाढ झाली नाही म्हणते, खत 2 झाले आहे, स्प्रे 2 झाले आहे म्हणते निलेश भाऊ डवरे. तर निलेश भाऊ डवरे, माझा मी नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मला फोन करा. हा व्हिडिओ थोडासा मागं जाऊन तुम्ही पाहून घ्या, त्यामध्ये मी नंबर दिलेला आहे माझा, त्यावर मला फोटो टाका. 100% तुमची पीक जर नाही वाढलं तर चॅलेंज देतो मी, 100% पीक वाढून देतो. तर ठीक आहे मंडळी, तुमचे काही कमेंट असतील, परत काही प्रश्न असतील किंवा काही विषयावर व्हिडिओ लागत असतील, पहा हा विषय महत्त्वाचा आहे, काही विषयावर व्हिडिओ लागत असतील मला कमेंटमध्ये जरूर कळवा, त्या विषयावर मी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो. परंतु कमेंट इथं नका करू, इथची कमेंट म्हणजे परमनंट राहत नाही, ती कमेंट हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर किंवा माझ्या दुसऱ्या एखाद्या व्हिडिओवर कमेंट करा, मी त्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ निश्चित देणार. ठीक आहे, धन्यवाद मंडळी. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.